आपल्या समाजामध्ये असे काही विचित्र प्राणी आहेत की ज्याचा आपण विचारसुद्धा करू शकत नाही आणि आज आपण अशीच एक विचित्र खुनी हत्याकांड बघणार आहोत. आता या हत्याकांडामध्ये बचपन का प्यार आहे, अफेअर आहे, धोकेबाजी आहे, विश्वासघात आहे, षडयंत्र आहे, खून आहे, मूर्खपणा आहे, महामूर्खपणा आहे. असो, तर ती घटना आता आपल्याला बघायची. त्यासाठी आपल्याला जायचं आहे छत्तीसगडला. छत्तीसगड हे राज्य आहे, त्या ठिकाणी भिलाई दुर्ग हा जिल्हा आहे आणि त्या ठिकाणी मोहननगर या भागामध्ये, या परिसरामध्ये गिरिधारी नगर हा एक भाग आहे आणि त्या भागामध्ये भूपेंद्र यादव नावाची एक व्यक्ती राहते आहे. आता या व्यक्तीच्या बरोबर ती त्याची पत्नी आहे, पत्नीचं नाव आहे सुप्रिया यादव आणि 10 आणि 12 वर्षाची यांना दोन मुलं आहेत. अशा पद्धतीनं पती पत्नी दोन मुलं यांचा हा संसार सुरू आहे. आता याची जी पत्नी आहे सुप्रिया, हिचं माहेर आहे गंडई. तर गंडई या भागामध्ये ती राहणारी होती. नंतर ह्याच्याबरोबर तिचं लग्न झालं होतं. आता भूपेंद्र आणि सुप्रिया या दोघांचा सुखानं संसार चालू होता, सुरू होता. आता अचानकपणे 15 ऑगस्ट 2023च्या मध्यरात्री एक धक्कादायक प्रकरण समोर आलं होतं. रात्रीच्या साधारण 1 वाजण्याच्या सुमारास यांच्या घरातील एक स्टोर रूम होतं. त्या स्टोर रूममध्ये मोठा धमाका झाला आणि त्या खोलीला आग लागली होती. आता ही आग जी आहे ती मोठ्या प्रमाणात उसळली होती आणि सगळं घर तिथं पेटलेलं, म्हणजे ते गोडाऊन जे आहे त्यांचं ते पेटलेलं होतं. आता त्याच्यानंतर मग काही वेळानंतर तिथं ती आग विझली आणि लोकांनी जाऊन पाहिलं तर त्या आगीमध्ये एका महिलेचा मृतदेह जळून खाक झालेला होता. आता पूर्ण कोळसा झालेला होता. आता यावेळेस मग घरातील पती, मुलं आणि पत्नी, पण याच्यामध्ये मुलं पत्नी म्हणजे मुलं आणि वडील होते, पण पत्नी मात्र गायब झाली होती. आता यांनी आरडाओरडा करायला सुरुवात केली. त्याचबरोबर ते जळालेल्या मृतदेहाच्या जवळ त्या सुप्रियाच्या पायातले जोडवे किंवा दागिने वगैरे तिथं आढळून आले होते. आता याचा अर्थ या ठिकाणी ही सुप्रिया जळून मरण पावलेली होती. त्यानंतर मग दुर्ग पोलिसांना या घटनेची माहिती देण्यात आली. पोलीस त्या ठिकाणी येतात. त्यानंतर घटनास्थळाची पाहणी केली जाते. आता सगळं जळीत जे आहे ते पाहिलं त्यांनी, मृतदेह सुप्रियाचाच आहे याची ओळख पटली, म्हणजे मुलांनी आणि त्या पतीनं ओळखलं की ही बॉडी सुप्रियाचीच आहे. आता सुप्रियानं आत्महत्या केली की हत्या केली हाही प्रश्न होता. आता याची तपासणी सुरू झाली होती. आता चौकशी करताना पोलिसांनी सगळ्यात अगोदर सुप्रियाच्या पतीला भूपेंद्रला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतलं कारण म्हणजे अशा पद्धतीनं ज्यावेळेस पत्नीच्या बरोबर तर पतीच होता आणि पाठीमागच्या काही दिवसापासून यांच्यामध्ये वाद सुरू होता. शिवाय बॉडी यांच्याच घरामध्ये सापडलेली होती आणि त्यामुळं ही जर आत्महत्या असेल तर पतीच्या छळाला कंटाळून आत्महत्या केली असेल, त्रासाला कंटाळून आत्महत्या केली असेल किंवा आत्महत्येला यानं प्रवृत्त केलं किंवा जर तिची हत्या झाली असेल तर त्याच्यामध्ये पतीचा हात असावा, तर असा कयास लावून त्या पतीला ताब्यात घेतलं होतं. म्हणजे काही झालं तरी याच्यामध्ये तो पती कुठल्याही पद्धतीनं आता दोषीच ठरला जाणार आणि आत जाणार, अशा पद्धतीने त्याला आता ताब्यात घेतलेलं आहे. त्याच्याकडून चौकशीला सुरुवात झाली. आता यावेळेस मग महिलेचे जे नातेवाईक आहेत ते नातेवाईक आले आणि आल्यानंतर मग त्यांनी सांगायला सुरुवात म्हणजे हे केलं की बाबा तो पतीच दोषी आहे. आता मग बऱ्याच वेळा असं होतं बरं का, की असे काही प्रकरणं घडतात किंवा असे काही एखादी म्हणजे अपघात, असा घात अपघात होतो त्यावेळेस मग या पतीनं त्रास दिला, पतीनं छळ केला, पतीनं पैसे मागितले वगैरे वगैरे असं सविस्तर कथा रंगवल्या जातात. काही अर्थी त्या खऱ्याही असतात, काही अर्थी त्या म्हणजे फक्त अडकवण्यासाठी केलेल्या असतात. तर अशा पद्धतीनं आता इथं तसं होतं की नाही माहीत नाही, पण एक वेगळीच एक धक्कादायक बाब इथं समोर आली होती. आत्तापर्यंत म्हणजे आता ती सुप्रिया जी आहे ती जळून तिथं खाक झाली आहे, तिचं सगळं साहित्य सापडलं आहे, तिची ओळख पटली आहे, एवढं सगळं झालेलं आहे आणि आता तिला सगळे ती मेली असं समजत होते. पण तीच सुप्रिया तिच्या माहेरच्या बाजूला, म्हणजे तिचं माहेर जे होतं त्या भागाच्या बाजूला खैरागड जालबांधा नावाचा भाग आहे, तर त्या भागाच्या रस्त्यावरती ती बेशुद्ध अवस्थेमध्ये लोकांनी पाहिली. नंतर पोलिसांना कळवलं. पण इथंसुद्धा एक वेगळंच प्रकरण समोर आलं होतं, कारण तिच्या अंगाला कुंकू वगैरे लावलेलं होतं किंवा अंगारे धुपारे करतात अशा पद्धतीनं तिला ते केलं होतं आणि तसं तिला सजवलेलं होतं. आता हाही एक भलताच प्रकार समोर आलेला होता. आता हे नक्की काय झालेलं होतं, जेव्हा ती आता शुद्धीमध्ये आली त्यावेळेस मग तिला विचारलं की बाबा, म्हणजे जाब विचारला पोलिसांनी, जबाब घेतला, पण तिला काहीच आठवत नव्हतं. तिने सांगितलं, म्हटले मी गाढ झोपले होते आणि त्याच्यानंतर मग हे अंगारे दुपारे कोणी लावले, का लावले, मला कुठं घेऊन गेले, मला काहीच कळलं नाही, मी आता इथं बेशुद्ध होते आणि मला आत्ता जाग आलेली आहे. म्हणजे तिला काहीच सांगता येत नव्हतं. आणि त्याच्यामुळे आता प्रश्न हा होता की हिला बेशुद्ध केलं कोणी किंवा हिचं अपहरण केलं कोणी, हिला कोण घेऊन गेलं होतं आणि हा तंत्रमंत्र वगैरे नक्की प्रकार काय आहे. आता याबाबत माहिती घ्यायला पोलिसांनी सुरुवात केलेली आहे. आणि महत्त्वाचा प्रश्न होता की जर ही जिवंत आहे तर ती जळालेली महिला कोण होती आणि ती यांच्या गोदामामध्ये कशी आली, तिला गोदामामध्ये कुणी आणलं आणि तिला इथं का जाळलं आणि एवढं सगळं करण्याचं कारण काय होतं आणि सुप्रिया बेशुद्ध करून तिला कुठं नेलं होतं, पाठीमागच्या काही तास ती कुठं होती, अशा प्रकारचे अनेक प्रश्न आपल्यासमोर म्हणजे तपासकर्त्यांच्या समोर पडलेले होते. आता पोलिसांनी पतीची चौकशी केली, पण त्याच्यामध्ये त्याला जास्त काही माहितीच नव्हतं आणि त्याच्यामुळे मग आता पोलिसांना त्या सुप्रियाचा संशय यायला लागला होता आणि त्याचबरोबर ती तिच्या वागण्या आणि बोलण्यामध्ये सुद्धा विसंगती आढळत होती. आणि अनेकदा माणूस बोलताना वेगळं बोलतो आणि त्याचं शरीर किंवा त्याची बॉडी लँग्वेज जी आहे ते वेगळे संकेत देत असतात आणि ते पोलिसांच्या लगेच लक्षात येतं आणि त्याच्यामुळे मग तपासकर्त्यांनी त्या सुप्रियाला उलटसुलट प्रश्न विचारायला सुरुवात केली. आणि आता मात्र मग हा जो सस्पेन्स होता तो सस्पेन्स उलगडायला लागला होता, पडदा हटायला लागला होता. आता हा सगळा प्रकार नक्की काय घडला होता, कसा घडला होता, तर या पाठीमागचं गौड बंगाल कसं होतं बघा. सुप्रिया ही गंडई भाग जो आहे त्या भागामध्ये राहणारी होती आणि तिथंच ती लहानाची मोठी झाली आणि त्याच भागामध्ये एक झोलाछाप डॉक्टर होता उमेश साहू.
तर हा जो उमेश साहू आहे त्याच्याबरोबर सुप्रियाचं सूत जुळलेलं होतं. आता मग कधी कधी ती त्या डॉक्टरकडे जायची, त्याच्यानंतर मग ते इंजेक्शन वगैरे औषध वगैरे ते घ्यायची, तर असं त्यांचा खेळ चालू झालेला होता. आणि नंतर त्यांचा अनैतिक संबंध वगैरे ह्या सगळ्या गोष्टी सुरू होत्या. म्हणजे लग्नाच्या अगोदरपासूनच ह्याचं आणि त्या डॉक्टर झोलाछाप डॉक्टर होता, त्या दोघांचे प्रेमसंबंध होते. थोडक्यामध्ये आता यांचा बचपन का प्यार होता आणि तो प्यार जो आहे तो लग्नानंतर पण चालू झाला. म्हणजे या पोरीचं लग्न झालं, लग्न झाल्यानंतर ती सासरला गेली, संसार सुरू झाला, 2 मुलं झाली, लग्नाला 12-15 वर्ष झाली, सगळं काही सुरुळीत किंवा सगळं चांगलं चालू होतं. पण हिचं आणि त्या झोलाछापचं दोघांचेही संबंधसुद्धा चालू होते. म्हणजे इथं सगळेच चालू होते. आणि अनेकदा मग ती माहेरी जायची, त्याच्यानंतर मग त्या डॉक्टरकडे पण जायची, त्याच्याकडून इंजेक्शन पण घ्यायची. म्हणजे आजारी पडले की सुई देतात ते, अशा पद्धतीनं ते सगळं त्यांचं हे माहेरच्या प्रेमी आणि सासरचा पती अशा पद्धतीनं दोन्ही बाजूनं हिचं हे चाललं होतं, म्हणजे प्रेम प्रकरण चाललं होतं, अफेअर चाललं होतं. अशा ठिकाणी म्हणजे दोन्ही आघाड्यांवरती यांची लढाई सुरू होती. पण आता या सगळ्या गोष्टीला ती बायको जी आहे ती कंटाळलेली होती आणि तिने विचार केला की आपल्याला आपला बचपन का प्यारच आवडतोय आणि तो झोलाछाप डॉक्टर येतोच आपल्याला आवडतोय, आणि त्याच्यामुळे मग तिला आता त्या डॉक्टरबरोबर लग्न करायचं होतं, ज्या झोलाछापबरोबर लग्न करायचं होतं. पण आता ज्याला अशा पद्धतीनं शेण खायची सवय लागलेली आहे चुकीच्या गोष्टींचं, अनैतिक संबंधा बोलतोय मी, अनैतिक संबंधांची शेण खायची सवय लागलेली असते ना, त्याला श्रीखंड असो नाहीतर आणखी काय असो, त्याला त्याची किंमत वाटत नाही. आता ठीक आहे, तो भाग वेगळा. आता हिला असं वाटत होतं की आपल्याला लग्न करायचं आहे, त्यालाही वाटत होतं की माझं हिच्यावर प्रेम आहे, दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे. आणि मग आता हे अनैतिक प्रेमी जे आहेत त्यांना एकत्र यायचं होतं आणि यायचं असेल तर मग आता प्लॅन करायला सुरुवात केली, काय केलं पाहिजे. तर बाबा <clears throat> मग वेगवेगळे विषय सुरू झाले की आपण असं केलं तर, तसं केलं तर, हे केलं तर, ते केलं तर. मग याच्यामध्ये एक असा प्लॅन ठरला की सुप्रियाचाच नकली मृत्यू झाला आहे असं दाखवायचं, म्हणजे तिचा मृत्यू झाला असं दाखवायचं आणि एकदा का ती मेली असं समजलं की मग तिला परत तिच्या घरी जायची गरज नाही. आणि त्यासाठी मग उमेश साहूनं त्याचा एक मित्र आहे प्रदीप जंघेल, तर यालासुद्धा बरोबर ते घेतलं होतं. आणि आता यांनी एका मृतदेह शोधायला सुरुवात केली होती. म्हणजे आता एखादी डेड बॉडी पकडायची, डेड बॉडी घेऊन तिथं जायचं, जाळायचं आणि दाखवायचं की सुप्रिया मेलेली आहे आणि सुप्रियाला घेऊन पळून जायचं, म्हणजे चालत जायचं. अशा पद्धतीनं हे सगळं ठरलेलं होतं. आता या सगळ्या म्हणजे या हे सगळं काम चाललेलं होतं. त्याच काळामध्ये हा झोलाछाप डॉक्टरचं एक दुकान होतं, दुकान म्हणजेच त्याचा तसाच दवाखाना होता काय त्याचा. तर त्या दवाखान्यामध्ये 14 ऑगस्टला एक 90 वर्षाच्या आजीबाई, त्यांचं नाव आहे सुरजाबाई, या सुरजाबाई तिथं आल्या होत्या आणि उपचारासाठी आल्या होत्या. तर त्या रेग्युलर त्यांच्याकडे यायच्या. तर उपचारासाठी आल्या, एकट्याच आल्या होत्या. त्यानंतर मग आता ह्यानं त्या वयोवृद्ध महिलेला पाहिल्यानंतर या झोलाछाप डॉक्टरच्या डोक्यामध्ये प्लॅन आला. म्हटला की आता ही म्हातारी जवळजवळ 90 वर्षाची झाली आणि हिला जर आपण औषध खायला वगैरे दिलं आणि तिला जर मारलं आणि हिलाच जाळून आपण तिथं टाकू आणि आपल्या प्रेयसीला घेऊन आपण पळून जाऊ, अशा पद्धतीनं त्यानं विचार केला.
आणि त्याच्यानंतर मग यानं त्या महिलेला, त्या वृद्ध महिलेला औषध दिलं, म्हणजे त्याला सांगितलं औषध घे आणि तिथल्या तिथं तिला म्हणलं जरा वेळ इथंच थांब आणि तिथंच ती गुंगीत आली, ती झोपली किंवा ती गुंगली आणि गुंगल्यानंतर या झोला छापनं आपल्या उशीनं तिचं तोंड दाबलं आणि त्याच्यानंतर तिची हत्या केली होती. हत्या झाल्यानंतर मग तो सुप्रियाला तो मृतदेह मिळाला आहे अशी माहिती त्याला देण्यात आली आणि 15 ऑगस्टच्या रात्री पळून जाण्यासाठी ते तिला तयार राहा असं सांगितलं. आणि 15 ऑगस्टच्या रात्री मग उमेश साहू आणि त्याचा मित्र प्रदीप आणि ते दोघंजण ह्या सुरजाबाईचा डेड बॉडी जी आहे, मृतदेह जो आहे तो घेऊन भूपेंद्र यादवच्या म्हणजेच प्रेयसीच्या घरी गेले, स्टोरूममध्ये गेले. आता हिनं सगळं स्टोरूम वगैरे उघडलेलं होतंच. त्यानंतर मग ती बॉडी तिथं टाकली. त्यानंतर मग सुप्रियानं स्वतःच्या काही बांगड्या काय अजून दागदागिनं काय असेल, जोडवी फिडवी काहीतरी ते सगळं तिथं टाकलं, जेणेकरून आपणच आहोत हे तिथं कळलं पाहिजे. आणि त्यानंतर मग त्या डेड बॉडीला आग लावण्यात आली होती आणि तिथून आपलं सुप्रिया आणि तिचा प्रियकर या दोघांनीही तिथून पलायन केलेलं होतं, धूम ठोकलेली होती. आता त्यानंतर आता हे सगळं झालं, मग त्या आगीचा भडका वगैरे उडाला आहे आणि इकडं हे दोन प्रेमी जे आहेत ते प्रेमी आता तिथून निघून गेलेले आहेत आणि आता एकमेकांच्या प्रेमामध्ये ते आकंठ बुडालेले होते. आता आपण मुक्त झालो आहे, आता आपल्याला बेड्या राहिलेल्या नाहीत, आता आपण काही करू शकतो वगैरे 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 अशी स्वप्न ते रंगवायला सुरुवात करतात. आता सुप्रिया मरण पावली इकडं असं सगळ्यांना वाटत होतं आणि आता लोकांना जर वाटतं ती मरण पावली, आता तिला कोणी शोधणार नाही आणि आपल्याला मज्जाच मज्जा करता येईल असं सगळं यांचं प्लॅन चाललेला ठरलेला तो सक्सेस होत होता. पण काही तासातच या दोन प्रेमी जीवांमध्ये वाद निर्माण झाला, भांडण निर्माण व्हायला लागलं, कारण ह्यानं मर्डर केलेलं आहे ही गोष्ट समोर आलेली होती. आता मर्डर केलेला प्रियकर आहे तो आज ना उद्या झोलाछापत तो आहेच तो, आणि आज ना उद्या मग तो जेलमध्ये जाणारच आहे. आणि ह्याच्यावरून आणि अजून इतर काही कारणं यावरून या दोघांच्यामध्ये भांडणाला सुरुवात झाली. आणि त्याच्यानंतर मग आता ही सुप्रिया जी आहे तिला आपल्या घरच्यांची मुलांची वगैरे आठवण यायला लागली. आता एकतर ह्यांच्यामध्ये कचाकच भांडणं झालेली आणि तिचा मुलांकडे जायचा हट्ट होता, मग तिने तो गोंधळ घालायला सुरुवात केली. आता यावेळेस मात्र त्या प्रेमीचा विरोध होता. तो म्हणत होता की आता तू मेलेली आहेस, जळालेली बॉडी तिथं पडलेली आहे, सगळे लोक तुला ती बॉडी म्हणजे त्या बॉडीला तूच आहे असं समजतात, त्याच्यामुळे आता तू जर तिथं गेली तर आपण परत अडकू गुन्ह्यामध्ये, त्यामुळे तू तिथं जायचं नाही. पण याच्यावरून परत त्या ह्याच्यामध्ये दोन प्रेमी आणि प्रेयसीमध्ये भांडण झालं, वाद झाला. आणि त्याच्यानंतर मग आता करायचं काय, ह्याच्यातनं बाहेर कसं पडायचं, मग यांनी एक नवीन प्लॅन केला. आणि तो प्लॅन असा होता की त्या सुप्रियाच्या अंगाला हळद काय ते हळद मीठ वगैरे काय त्या हळद कुंकू वगैरे असं लावलं आणि त्याच्यानंतर तिला ते अंगारे धुपारे वगैरे करून तिच्या माहेरच्या बाजूला रस्ता जो होता त्या रस्त्याच्या बाजूला तिला टाकलं आणि बेशुद्ध होण्याचं तिनं नाटक केलं.
आणि त्याच्यानंतर मग पोलीस आले, पोलिसांना त्यानं दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, मला माहीत नाही कुठं चक्कर आले, मी बेशुद्ध पडले वगैरे वगैरे. पण पुढच्या काही तासातच पोलिसांनी ही सगळी नौटंकी जी आहे ती बाहेर काढली होती. आणि आता दुर्ग पोलिसांनी या प्रकरणात सुप्रिया यादव, तिचा प्रियकर झोलाछाप डॉक्टर उमेश साहू आणि मित्र प्रदीप जंगेल या तिघांनाही ताब्यात घेतलेलं आहे, तिघांनाही अटक केलेली आहे. आता या प्रकरणामध्ये स्वतःच्याच संसाराची वाट लावली होती. त्यानंतर झोलाछाप डॉक्टर जो आहे त्यानं त्याचासुद्धा संसार होता, त्याचंसुद्धा लग्न झालेलं होतं, पण त्यानंसुद्धा हे सगळं केलं आणि स्वतः बरबाद होऊन बसला. त्याचं दुकान पण आता बंद आणि त्याचबरोबर तो मित्र जो आहे त्याचंसुद्धा त्याच्यामध्ये नुकसान झालं आहे. हे सगळे आता जेलमध्ये आहेत. आता ह्या सगळ्या प्रकरणामधून धडा काय घ्यायचा? मी पाठीमागं पण सांगितलं होतं की आपण एखादी चूक करतोय, ती चूक आपल्याला माहीत असते, आपल्याला कळते. अनैतिक संबंधामध्ये जेव्हा माणसं जातात त्यावेळेस त्यांना कळतं की आपण चूक करतो आहोत आणि जर आपण चूक करतो आहोत तर त्या चुकीची शिक्षा आपल्याला भोगायला लागणार आहे, याचीसुद्धा त्या लोकांनी जाणीव ठेवली पाहिजे. आणि कितीतरी अशा घटना आहेत, कितीतरी अशा गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे म्हणजे चुकीचं वागला, चुकीचं पाऊल पडलं आणि ते बरबाद झाले. आणि हे लोक स्वतः बरबाद होतात असं नाही, तर आता ह्या प्रकरणामध्ये बघा, ती जी महिला आहे त्या महिलेची दोन मुलं, त्यानंतर त्या पती, ह्यांना किती त्रास याच्यामध्ये झालेला. त्याचबरोबर तो पुरुष जो आहे, तो साहू जो आहे, डॉक्टर जो आहे, त्या डॉक्टरच्या घरी पत्नी असेल किंवा मुलं असतील त्यांना किती त्रास, आईवडील असतील त्यांना किती त्रास, आणि ज्यांनी यांना मदत केली होती तो सुद्धा इथं अडकला, त्यामुळे त्याच्या घरच्यांनाही किती त्रास. म्हणजे हे लोक काहीतरी चुका करतात पण त्याचं आयुष्यभराची सजा ही त्यांच्या घरच्यांनासुद्धा होते आणि याची जाणीव प्रत्येकानं ठेवली पाहिजे, या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत आणि तशा गोष्टीत न जाणं, चुकीच्या गोष्टी न करणं, कायदा पायदळी न तुडवणं आणि जे काही करता येईल ते चांगल्या पद्धतीनं चारित्र्यसंपन्न राहून केलं तरच चांगलं जीवन जगता येऊ शकतं. आता याच्याबद्दलचं तुमचं मत काय ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.